नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी माला रविशंकर, तमिळनाडू मदुराई येथे राहते. 1991 सालापासून मी भगवत धर्मात आहे. भगवत धर्मात आल्यानंतर माझ्यात खूप बदल झाले. आधी कुठलीही अप्रिय घटना घडली की मी खूप वेळ दुःखाच्या स्थितीत असायची. मी आता लगेच त्यातून बाहेर येते व पुढे वाहून नेणे नसते. आज मला दुःख होत नाही, कारण कोणीही व्यक्तिशः माझ्या दुःखासाठी कारणीभूत नाही हे मला समजले आहे आणि त्यामुळे माझी स्थिती चार्जरहित असते. अगदी अलीकडेच दीक्षादर्शनात भाग घेतल्यानंतर माझा आंतरिक संवाद बंद झाल्याची स्थिती मला प्राप्त झाली. आता माझ्या मनात पूर्वीसारखे अनावश्यक विचार येत नाहीत. ही स्थिती माणसाला स्वतःच्या प्रयत्नाने मिळत नाही. श्री परमज्योतींच्या करुणामय अनुग्रहाने ती मला प्रदान केली. त्यामुळे मी संपूर्ण शांततेच्या स्थितीत पोचले आहे. त्यामुळे माझ्या करिअरमध्ये पुरेसे काम करण्यासाठी माझी खूप सारी ऊर्जा संचयित झाली आहे. व्यावसायिकरित्या मी गणिताची प्राध्यापिका आहे. मी वर्तमानात राहत आहे. सकाळच्या कॉन्फरन्सेसमध्ये नियमितपणे भाग घेतल्यानंतर माझा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. परिस्थितीकडे ज्या प्रकारे मी बघते ते बघून माझे विद्यार्थी आश्चर्यचकित होत आहेत. मी स्वतःमधून बाहेर यायचा प्रयत्न करत आहे व स्वतःकडे साक्षीभावाने बघत आहे. हा खूप अद्भुत अनुभव आहे. आता दिवसभर माझ्याभोवती मी श्री परमज्योतींची उपस्थिती अनुभवत आहे. आधी मला जर काही हवे असले तर मी भगवानांना विचारायची. आता मला न मागता सर्व काही मिळत आहे. सर्व काही आपोआप होत आहे. आनंद सोमदीक्षेत अनेक वेळा भाग घेऊन मी अकारण प्रेम व अकारण आनंदाच्या स्थितीत आहे. आता मी सदा सर्व काळ परमानंद स्थितीत आहे. याने मला प्रचंड शांतीची स्थिती दिली आहे. भगवत धर्माने माझ्या आत करुणा प्रदान केली आहे, विशेषतः माझ्या विद्यार्थ्यांविषयी. यामुळे प्रत्येकासोबतचे माझे बंधन दृढ झाले आहे. बघणारा व बघणे नाही याचा मला स्पष्ट अनुभव येत आहे व हे दोन्ही व दृश्य सर्व एकच आहेत. व्यक्तीचे अस्तित्वही नाही. व्यक्तिमत्व अवलंबित रूपाने उत्पन्न होतात व अवलंबित रूपाने समाप्त होतात हे मी बघत आहे. अशी सुंदर आंतरिक स्थिती मला प्रदान केल्याबद्दल श्री परमज्योतींची मी खूप आभारी आहे.